तर मंडळी, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑलवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा पहिली नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
नमस्कार मंडळी, तर मी साहिल, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज चाललो आहे पोहायला. सुट्टीचा दिवस आहे, आज रविवार आहे आणि आज आपण पोहायला चाललो आहे. तर आता सार्थक आणि बाप्पा येत आहेत, मम्मी पण येते आणि पुढे जाऊन अथर्व आणि त्याची फॅमिली येणार आहे आपल्यासोबत. तर आता जाऊया डोहामध्ये, ज्या ठिकाणी आपण आपले गणपती विसर्जन करतो त्या ठिकाणी आपण पोहायला चाललो आहे आता. तर बघूया आज काय काय मजा येते आणि व्हिडिओ नक्कीच बघा आजचा. आणि असेच आपण व्हिडिओ सातत्याने अपलोड करत राहणार आहोत. जर व्हिडिओ आपल्या आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आपले यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आलो आहेत आपण इथे डोहावरती, पण आज खूप गर्दी आहे. आज आपल्या गावातली भरपूरशी माणसं इथे आलेत, कारण सुट्टीचा वार आहे आणि या सुट्टीच्या वारी आज खूप माणसं तर आपल्या गावातलीच आहेत सगळी. तर जाऊया.
आमचा इथल्या इथेच हा सगळा तो काय माहिती.
काय माहिती गाडी राहिली धुवायची.
अथर्व उडी मारलेली नाही बघितली साईड.
आज भरपूर पोर आलेले आहेत आणि इकडे स्विमर शैलेश दादा वगैरे आहेत
हे चालू कुठं करायचं? आता डेक पण दाखव बघ.
आणि इकडे सगळी सोय आहे आपल्याकडे, ब्लूटूथ स्पीकर, डीजे.
थांबे दादा.
गेला आता
अर्बन काय बोल नाही
टाके प्रथम.
तिथंच पड.
उदलत येतो नुसता उदलत.
अरे इथून इथून उडी मार. अरे इथून उडी मार. अरे ने ए यश,
दगड कुठे रे? ए मारू काय? एक दोन तीन.
लागला पोटाला लागला तर लागला.
ए त्या झाडावर विनोद.
मंडळी, आज भरपूर माणसं आलेत. त्या साईडला पण पाठीमागे आहेत अजून माणसं आणि आम्ही इकडे आहोत.
कशाला हवा टाकत काय पाय नाही ना
डिगीवाले
त्या पाणी नको,
जराशी आपली गाडी पण धुवायची होती, थोडं धुवायचं का आपलं चालू आहे. द्या
पाण्याला लागेल.
द्या
पण तू सर सर्व्हिसिंगला आणायची ना जरा. काय
पाणी. कुणाला नसेल माहित त्याला.
साहिल का म्हणतोय?
खाली उभा राहिला.
आलास.
ए थांबे.
काय?
चल चल बंटी.
हा ये.
चला मंडळी, जाऊया आता घरी. आपलं पोहून झालेलं आहे. आपली माणसं आपल्यासोबत आली होती, ती आधीच गेली, आपण थोडा वेळ थांबलो. तर जाऊया आता घरी आणि भेटूया तिकडे. हे बघा कसलं मंडळी वातावरण वाटतं इकडून. हे मी आमच्या घराच्या बरोबर वरती आहे बसलो आहे. तर हा परिसर बघा सध्या कसला वाटतोय, सगळीकडे हिरवगार वातावरण आणि पाऊस पण तितकाच पडतोय आज पण. तर मंडळी आत्ताच घरी आलो, आंघोळ केली गरम पाण्याने आणि थोडंसं आता असं वाटतंय की सर्दी वगैरे होईल पावसामुळे, पाण्यात भिजल्यामुळे. तर आजचा व्हिडिओ आहे ना तो इथेच थांबवतोय, इथे संपवतोय. आणि बघा पावसाची देखील हजेरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता घरी आलो आणि पावसाने सुरुवात केलेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय आता सध्या चालू झाला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतोय. धन्यवाद.